शेंगदाण्याचं लाडू नाही, ते डिंकाचं लाडू आहे ते.
ऋतू बरं आहे का तुम्हाला आता?
नाही नाही सोडणार,
ए बरं वाटतंय आता?
वाटतंय जरा थोडं थोडं आता बरं वाटतंय जरा.
काय म्हणलं डॉक्टर?
नाही सोडणार, नाही.
डॉक्टरांनी टेस्ट ती टेस्ट तरी करायला सांगितलं नाही.
टेस्ट करायला सांगितली काय?
आज आपण जाऊन पाहिलं तिकडे.
हा, नाही ओके झालं मित्रांनो. आणि मगाशी तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे, ब्लॉग बघितलाच असेल यांच्या ब्लॉगमध्ये की तुला दवाखान्यात नेलं, ऍडमिट वगैरे केलं. काय मित्रांनो, मी आज एवढा आनंद आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो, सगळं सांगतो, सगळं सगळं सांगतो. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर मित्रांनो, ही मागचं जी घर दिसतंय ती घर आपलं नाही, त्या घरात आपण व्हिडिओ काढलेला आहेत. बरेच जणांचं बरेच जण म्हणजे कन्फ्यूज आहे की ती घर माझं आहे त्यांना वाटतं, पण माझं घर नाही, ती मित्राचं आहे. त्यांचा त्यांचा आपण व्हिडिओ काढला होता त्यांच्या घरामध्ये लपाछपी वगैरे. तर आमच्या घरामध्ये येणार आहे नवीन बाळ. आता नवीन बाळ तर येणार आहे, इतकं खुशखबरी म्हणजे ही सगळ्यात मोठी खुशखबरी आहे. एक पंधरा ते वीस दिवसातच आमच्या घरामध्ये बाळ येईल आणि ही सगळ्यात मोठा आनंदाची बातमी आहे माझ्यासाठी आणि पूजासाठी पण. तर आता पूजाकडे जाऊ, पूजा काय म्हणते काय नाही बघूया. आणि बरेच दिवस झालं तुम्ही आमचं ब्लॉग बघायला तरसला होता, तर आज तुम्हाला फायनली ब्लॉग बघायला भेटते. दोन दिवस झाले मी ब्लॉग टाकायला लागतोय. तर जाऊया मस्तपैकी पूजाकडे. कुठं आहे पूजा? कुठं आहे बायको? बायको कुठं आहे? तिकडे चल. हा, तर फायनली आलेलो आहे.
चालतंय.
आणि पूर्वी काय करते या? काय करते पूर्वी? डाळ भात खाते. तू काय करतोय?
काय आणलंय हो?
तर मित्रांनो, इथं आहे पूजा. ये इकडे चल, तुला सांगायचंय.
काय सांगायचं?
इकडे ये, तर इकडं बसूया इथं जरा ये. तर मित्रांनो, ही काय आहे ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. इथं बस सिल्वर प्ले बटन टिकली तर टिकली, नाही हुकली.
टिकली पडली, टिकली.
ऐ ग, लय कटाळा आलाय आज राव मित्रांनो खरंच. आणि आपल्याबद्दल जे काय काय निगेटिव्ह घडते त्या गोष्टी आता मागं टाकणार आणि व्हिडिओ काढायला मी चालू केलेलंच आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या आग्रापोटी व्हिडिओ चालू केला, तर भरपूर कमेंट केलं की दादा तुम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ चालू करा दाढी वाडावडी,
हा कमेंट केलं ते केलं. आणि मित्रांनो सांगते, जे हॉटेल जेवायला येतात ना ती पण म्हणतात की तुम्ही हॉटेल चालू केल्यापासून तुमचे व्हिडिओ पडत नाही, तुमचे व्हिडिओ भारी असायचे, बघायला भारी वाटायचं.
रडके व्हिडिओ चालू करा, रडके व्हिडिओ चालू करा.
रडके रडके व्हिडिओ चालू करा, भारी वाटत.
आता काय राव, म्हणजे तुम्हाला रडकं बघायला पण आवडतं, पण मला घाण कमेंट आवडत नाही. त्यानं कमेंट खराब करते ते म्हणून मस्त ही भूतीने सारखी दिसती, पण मला काय पण असू त्यांना सण करावं लागतंय.
कमेंट करते तो खराब काय काय जणांना आवडते तेव्हा ते. हा भूतिनीवर आठवलं, आमचा अजून एक चॅनल आहे,
तर मित्रांनो, आमच्या घरात येणार आहे नवीन छोटसा बाळ.
एक नवीन छोटासा भाऊ.
ते बाळ
आणि आज थांबा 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 दोन मिनिटं, ती बाळाचं सांगा. भूतावरून आठवलं, आमचा अजून एक चॅनल आहे भानवसे फॅमिली म्हणून, त्याच्यावर आम्ही लहान मुलांचे भूताचे व्हिडिओ सोडतोय, तिथं पण जाऊन व्हिडिओ नक्की बघा.
भूताचे व्हिडिओ त्याच्यामध्ये हीच भूती नसती आणि हाडळ मी असत.
हा मला भूत म्हणले म्हणून मी सांगितलं.
हा तर मित्रांनो, चला मित्रांनो, आमच्या घरी घरामध्ये बाळ येणार आहे. म्हणजे किती दिवसात येणार आहे?
ते कधी येईल सांगता येत नाही, पण येणार आहे.
बाळ येणार आहे ही सगळ्यात मोठी आमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पण आम्ही कन्फ्यूज आहे की मुलगी होईल का मुलगा.
मुलगी होईल का मुलगा?
पण मला काय वाटतंय माहित आहे का, मुलगा होणार.
मुलगा मुलगा.
तुला काय वाटतंय पूर्वी, तुला काय वाटतंय? तर सगळ्यांनाच मुलगा वाटतंय. आबे ये ये आब्याला पण घेऊ जरा व्हिडिओ मध्ये. एखादी पोरगी त्याला कोणी तर पसंत पडली तर आपलं बिचारा लग्न तर होईल.
घ्या. आरूला पण घेऊया, आरू पण आली.
होय आबे,
हा.
हिला पण घ्या तिकडे,
आईला ही काळी पण आली बस इथं. हा काळे, तुला दीदी पाहिजे का दादा पाहिजे?
हिला पण घ्या.
अरे मम्मीला तुला दीदी पाहिजे का दादा पाहिजे?
काय म्हणते?
दादा पाहिजे का दीदी पाहिजे?
तुला काय पाहिजे?
दीदी का दादा?
दादा.
अरे मामाच पाहिजे तिला, मामाच पाहिजे. आबे तुझं का तुला काय वाटतंय, काय मुलगी का मुलगा?
हा. मुलगाच होते.
मुलगाच. परी तुला दीदी का दादा?
दादा.
दादा. तुला तुला पूर्वी आय तुला काय वाटतंय, मुलगा होईल का मुलगी?
दादा. दादा. मुलगा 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 होईल.
काय होईल? हा तर मित्रांनो आमच्या घरात सगळ्यांनाच वाटतंय
सगळ्यांनाच वाटतंय मुलगा होईल.
तुला काय वाटतंय?
मुलगा होईल.
मला मामा.
मामा काय मामा होत असते काय?
मला
ए आला का मग? तर मित्रांनो अरे गोल्या काय
ए, गोळ्याला विचारलं नाही की तुम्ही.
अयो.
वाटतंय, मुलगा?
मुलगा.
तर मला काय झालेलं माहिती आहे मित्रांनो, मला म्हणजे माझ्या बायकोला पहिलं पहिलं मुलगा, दुसरी मुलगी आणि तिसरी तिसरी तिसरा मुलगा.
बायकोला म्हणजे
तर बघूया आता
मला काय
काय काय काय काय म्हणली. अगं म्हणजे मला काय होईल म्हणलं मी, परत म्हणलं मला नाही बायकोला माझ्या.
बायकोला होईल.
होईल.
अगं तसं नाही, त्यांना समजलं. सांग काय म्हणायचं तुम्हाला. ए आबे काय तुझं?
सुधार गेला.
तर ह्याला पुरगी बघा मित्रांनो, कोण असेल ते लग्न करायचंय. अपेक्षा काय नाही, पुरगी पुरगी म्हणजे कसली बी असली तर चालते, अपेक्षा काय नाही, फक्त जिवंत पाहिजे, बाकीचं काय नको.
होय.
कशी पण सांभाळाय सांभाळाय तयार आहे बिचारा, म्हणजे असेल तसं. बघा कोण असलं तर कॉन्टॅक्ट करा आब्याला, पडेल तर परीला. चला आता पूजाकडं, पूजा ये की जरा इकडे तू पण, परी उठा बस इथं बस.
चला आलो आपण जाऊ आता. बरं थांब इथं.
मला सांग, आपल्या आपल्याला आधीच्या वेळेस आयुष्याचं आयुष्य पडत होतं तुझ्या, तुला काय काय वाटत होतं, कसं वाटत होतं?
काय काहीच नव्हतं वाटत.
म्हणजे तुला काय वाटत होतं, मुलगी होईल का मुलगा होईल वाटत होतं
लय आरू इथं बस. मला मी असं विचार केला नव्हता मुलगा होईल का मुलगा होईल. मला ह्यांचा लय राग यायचा.
का?
ही माणूस एवढा शिर्डीला घालवायचा ना मला, म्हणजे
आणि ही जी हिच्या पोटात गोल्या पूर्वी असताना, पूर्वी काय पूर्वी असताना आम्ही कुठे गेलतो माहित आहे फिरायला?
ऐका काय महाबळेश्वर.
महाबळेश्वरला.
आणि महाबळेश्वर
आणि आता पण महाबळेश्वरला जायचं म्हणून एक फोन आलता मला, कळलं का?
ऐका की तुम्हाला सांगू का, खरं आता जी आमचे व्हिडिओ बघणार आहेत, महाबळेश्वर आल्यावर मी पंधरा दिवसानंतर डिलिव्हरी झाली महाबळेश्वर आल्यावर.
खाली बस, खाली बस नीट. हा सोपं नसतं असं डिलिव्हरी.
आणि तिथं ते कुठला गड आहे महाबळेश्वर मध्ये माझ्या लक्षात नाही.
रायगड असेल.
ए महाबळेश्वरला रायगड नाही, प्रताप नाही, कुठला गड, प्रतापगड काय तर आहे बघा.
पप्पा
प्रतापगड का काय करत
नाही नाही, ती निम्मा गड मी चढले होते, निम्म्याच्या वर गड चढले होते मी.
पप्पा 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 आलू परत म्हणत.
मग तर खूप भारी वाटलेलं मित्रांनो, आम्ही तिकडे गेलतो.
ऐका मी दोनच मिनिटात विचारते.
कड चल
आले दोन.
पप्पा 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 थांबा.
तिकडे येतो की मी. तर
आलू परत म्हणत होती की अं, मुलगी होणार.
मुलगी होणार?
हम्म.
आयो दिदी होणार काय?
हा
मुलगी होणार नाही.
प्रतापगडच का?
हा प्रतापगडच आहे तरी कन्फर्म केलं.
हा प्रतापगड आहे.
प्रतापगडाचा ते निम्म्याच्या वर मी गड चढले होते आणि ह्यांचा मित्र आणि त्याची बायको सोबत होते. काय म्हणले माहिती का, माझी बहीण गरोदर गरोदर आहे, तिनं पायऱ्या पण आम्ही उतरू देत नाही आणि वहिनी बघा निम्मा गडवरती चढले. भारी वाटलेलं मला. आणि पहिल्यांदा मी एवढ्या लांब फिरायला गेलते
तर आज कुणाकडं चला जाऊया तिकडं आपण.
तिकडं.
जे
चलो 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 चलो.
कुठं आहे प्रसाद? पार्टी दी रे.
कसली
पेड पेड खायला आणलं तर काय काय आणलंय?
अडचण लाडू
शेंगदाणा लाडू आणले तर बा बायकोवर किती प्रेम आहे त्याचं.
सांग
शेंगदाण्याचं लाडू नाही, ते डिंकाचं लाडू आहे ते.
ऋतू बरं आहे का तुम्हाला आता?
नाही नाही सोडणार,
ए बरं वाटतंय आता?
वाटतंय जरा थोडं थोडं आता बरं वाटतंय जरा.
काय म्हणलं डॉक्टर?
नाही सोडणार, नाही.
डॉक्टरांनी टेस्ट ती टेस्ट तरी करायला सांगितलं नाही.
टेस्ट करायला सांगितली काय?
आज आपण जाऊन चालू तिकडे.
हा नाही ओके झालं मित्रांनो. आणि मगाशी तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे, ब्लॉग बघितलाच असेल यांच्या ब्लॉगमध्ये की तुला दवाखान्यात नेलं, ऍडमिट वगैरे केलं. निम्या रातचा आम्ही मी दाव दाव काय आपलं हॉटेलवरनं मी नाबी आलतो. अरे तू हा असं म्हणजे हॉटेल चालू ठेवून आलतो, तसंच उघडं राहू दे म्हणलं पोरांना, म्हणलं तुमची तुम्ही बंद करा.
एकदम हॉटेल चालतं बरं बरं.
चावी बिवी सगळी पोरांकडे होती. आणि पहिल्यांदा दवाखान्यात जाऊन यावं म्हणलं. तर त्या दिवशी रात्री पण परत बरं वाटलं. मला काय वाटलं माहिती आहे, त्या दिवशी जरी तो डिलिव्हरी होती काय वाटलं मला प्रसाद लागा आत ह्या डोळ्याला आतुरता झाली की काय होतंय.
मला पण तसं वाटलं पण
म्हणजे मुलगा तुला काय, तुम्हाला काय वाटतंय ऋतू, तुम्हाला काय पाहिजे, मुलगा का मुलगी? मला तर आता तुला
ते आपल्या हातात नसतं देवाच्या हातात आहे. होईल ते होईल काय नाही.
तुला तरी तुला काय पाहिजे तरी? हा
अं, मुलगी.
मुलगी बघा, म्हणजे लक्ष्मीची, त्याला लक्ष्मीच पाहिजे.
कारण तर
मुलांचा काहीच उपयोग नाही बघा, ही असली काय सुद्धा नाही हो मित्रांनो. मुलगी लक्ष्मी, घराची लक्ष्मी मुलगी असती.
असली का असली का?
असली
ही ही असली पोर. तर खरं तरी तू मुलगी झाली तरी पण चांगलंच आहे, मुलगा झाला तर पण चांगलंच आहे.
होय संपूर्ण.
देव जे जे देईल ती आपण घेणं आपलं काम आहे. तर मित्रांनो प्रसाद हा बोल काय.
हा, आम्ही म्हणजे जी गोष्ट दिली त्या गोष्टीत आम्ही समाधानी आहे, सुखी आहे.
नको.
जी जी काय नको.
आणि खरं तर आता तुम्हाला एक सांगायचं सांगायचं म्हणजे की ज्यावेळेस आरू जन्मली तेव्हापासून प्रसादचं सगळं चांगलं चालू झालंय. म्हणजे तिच्या तिची ती हा ती लक्ष्मी आहे.
सगळं चांगलं झालं, एक नंबर झालं. तुझा पाय पण
म्हणजे म्हणतात ना, लोकांना वाटतं की मुली म्हणजे न मुली नाही मुलं का असं, पण मुलीच्या पायात लक्ष्मी असते, मुलाच्या सुद्धा असते. पण कसं असतं माहिती आहे, मुलं काय असते ते लहानपणी समजत नाही ते. पण पोरगी लहानपणी मोठं झालं का ना आपण म्हातारा झालो का आपण, तर आपल्याला मोठं झाल्यावर पोरगी सांभाळत असते. ही गॅरंटी मला आहे, कारण माझ्या खोंडावरनच ओळखलं मी.
पाय पुढे होणार आहे.
लय जीव लावती राव पोरी.
पहिली मुलगी झाली ना ते लक्ष्मीच घरात येते, सगळं चांगलं होत.
हा आणि माया माया घरात कोण आलत?
पोर घालत पोर घालत.
कोण आलत? पोरग आलत.
जाऊ दे मित्रांनो, तरी पण माझ्या घरात सगळं म्हणजे पोरग आलं ना तरी पण चांगलं झालं. म्हणते ते की अं, प्रत्येकाच्या नशिबातलं म्हणजे प्रत्येकाच्या वाटणीच देव देतो.
हो,
ज्यावेळेस आयुष्य जन्मलं त्यावेळेस माझं थोडं चांगलं झालं, परत ना पूर्वी जन्मली अजून थोडं चांगलं झालं, गोल्या जन्मला मग तर लयच चांगलं झालं, मग अजून एक दुसरं लग्न केलं की लयच चांगलं,
लय चांगलं झालं, विषय टॉप, लय चांगलं झालं.
हा, आणि तसंच मी तुम्हाला उचलून आपटल.
मी पण तसं करू का? मी पण आज एक केलं तर अजून चांगलं होतं.
मी पण तसंच तुम्हाला उचलून आपटल, मी पण तुम्हाला तसंच उचलून आपटल.
लयच चांगलं. हा तू पण तसंच उचलून आपटणार,
होय.
हा, असं गार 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 भिगवणार, पत्रा फेकून देणार.
तू मला आपटणार. चल हे प्रसाद, यांच्या नाद लागून उपयोग नाही, चल मोह करायची.
अं, काय
तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. अं, तुम्हाला माहित आहे प्रसादच्या चॅनलवर तर तुम्हाला प्रत्येक तुम्हाला ते म्हणजे तुमचं अपडेट कळेलच की तू कधी डिलिव्हरी होते आलं.
अजून दोन्ही चॅनल येणार आहे, त्या पण चॅनल येणार आहे, त्या पण चॅनल येणार आहे, दोन्हीकडे बघायचंय.
आता मला आतुरता काय माहित आहे का, मी म्हणलंय पोरग होणार आहे त्यामुळे सगळे
हा, आता चलो महाबळेश्वर,
महाबळेश्वरला येणार आहे.
थांब थांब नाही काय महाबळेश्वर मी यांना म्हणलंय पोरग होणार आहे आणि पोरग झालं.
चलो महाबळेश्वर, चलो महाबळेश्वर.
प्रसाद मला फिरायला घेऊन जाणार आहे. काय
हा मित्रांनो,
अगं, त्याला नाही, त्या त्याला नाही, आम्हाला, मला पण. आणि मला आणि मला का बर?
काय संबंध तुम तुम्ही बसा लेकराला संबंध आम्ही जातो.
लेकरू रोज मोठं जाऊ जाऊ फिरायला आपण कॉन्ट्रीमध्ये
अहो, तुमचा काय संबंध का? आमच्या आमचा तरी
काय संबंध म्हणजे?
जाऊ आपण फिरायला,
पोरं पोरं जाणार आहे मी हा?
काय पोरं पोरं जाणार?
चला ए
कॉन्ट्रीमध्ये जाऊ फिरायला आपण.
हो काय?
राहू दे बाबा, जाऊ दे, माझी मी एकटा जातो.
अरे खरं जाऊ कॉन्ट्रीमध्ये. अरे खरं, अरे.
राहू दे राहू दे.